मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. वीणा, वीणा गेली.
वीणा नाही, वागताय वागताय वागताय.
वागताई पण गेल्या. चला आता आता लगे हे अंतर कमी करा. हा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. योगिता पण गेली, योगिता. चला, अंतर अंतर समान करा पटापट पटापट. हे तू आत आहे, आरती बाहेर का आली?
नाही, नंतर नंतर. पाच बायका राहिल्या, वाढव एक राहिलं.
तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात. मारू शकते.
कसं खेळणार? बर, म्हणजे तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
माईक जरा जवळ घे.
तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही जिंकाल? हा, पहिले सॉरी, पहिले सगळ्यांनी इंट्रोडक्शन द्यायचं, मी त्यांना विचारेल त्यांना. हा. होता ना? तुम्हाला काय वाटतं, फायनल कोण, फायनलला दोन जण कोण असतील? त्यांनी सांग. बरं, काही महिलांची अशी डिमांड आलेली की उखाणा घ्यायचा आहे महिलांनी, तर सगळ्या महिलांनी एक एक उखाणा घ्यायचा आहे. पहिला आपण आरती सदावर्ते यांच्यापासून सुरुवात करू. घ्या घ्या, चला.
ए
भाजी भाजी मेथीची.
भाई भाई बॉम्बलाची बोला, आपण बोला लवकर, व्हिडिओ चालू आहे.
लाईव्ह चालू, लाईव्ह युट्यूबला. लग्नात तो घेतला होता तो घ्या.
लग्नातलाच घ्या, चला परत. हा, मग तुम्ही आठवा तोपर्यंत. चला, नेक्स्ट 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 नेक्स्ट.